एमआयटी पुणेतर्फे राष्ट्रीय पातळीवरील आंतर अभियांत्रिकी समिट 2013 क्रीडा स्पर्धेचं 20 सप्टेंबर पासून आयोजन करण्यात आलं आहे. एमआयटी कॉलेज पुणे हे दरवर्षी आपल्या कॉलेजमध्ये निरनिराळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतात. त्यातला एक म्हणजे समिट. यावर्षी देखील एमआयटी कॉलेजनं राष्ट्रीय पातळीवर आंतर अभियांत्रिकी समिट 2013चं आयोजन करण्यात आलं असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
गेले 7 वर्ष समिट नावाची खेळांची स्पर्धा ऑर्गनाईज करतं. ही इंटर इंजिनिअरिंग स्पोर्ट्स मीट अशा प्रकारची स्पर्धा ऑर्गनाईज करत आलेला आहे. हे 8वे वर्ष या स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. 20 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता श्री चेतेश्वरजी पुजारा, जे क्रिकेट संघातले, आपल्या भारतीय क्रिकेट संघातले आघाडीचे फलंदाज आहेत, त्यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. जवळजवळ 3200 ते 3300 विद्यार्थी या एमआयटी समिट या स्पोर्ट्स इव्हेंटमध्ये भाग घेतात. यामध्ये 70 ते 75 अभियांत्रिकी महाविद्यालये भाग घेत आलेली आहेत. याच्यामध्ये राज्यातली जवळजवळ 65 ते 70 अभियांत्रिकी महाविद्यालये असतात आणि 4 ते 5 अभियांत्रिकी महाविद्यालये हे राष्ट्रीय पातळीवरनं येतात.
पहिल्या वर्षी विद्यापीठ पातळीवर, दुसऱ्या व तिसऱ्या वर्षी राज्य पातळीवर या स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. 2009 पासून या स्पर्धा राष्ट्रीय पातळीवर घेण्यात येत आहेत. यंदा या स्पर्धेचं 8वं वर्ष असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
जो संघ आहे की ज्या महाविद्यालयाचा संघ सगळ्या क्रीडा प्रकारांमध्ये अव्वल स्थानावर आहे किंवा ज्या अभियांत्रिकी महाविद्यालयाचे गुण सगळ्यात जास्त आहेत तर त्या महाविद्यालयाला एमआयटी समिट नावाचा करंडक दिला जातो. जो रोलिंग असा करंडक आहे तो प्रत्येक वर्षी दिला जातो आणि त्यांना 25,000 रुपयाचं रोख बक्षीसही दिलं जातं. अशा प्रकारची ही विद्यार्थ्यांमध्ये खेळांची आवड आणखी निर्माण करणारी आणि जागवणारी अशी ही स्पर्धा एमआयटी ऑर्गनाईज करत आलेला आहे.
या स्पर्धेचं उद्घाटन शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2013 रोजी 4:30 वाजता माईस एमआयटीच्या क्रीडांगणावर होणार आहे. या समारंभासाठी भारतीय क्रिकेट संघाचे आघाडीचे फलंदाज श्री चेतेश्वर पुजारा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेमध्ये क्रिकेट, फुटबॉल, बास्केटबॉल यासहित एकूण 15 क्रीडा प्रकारांचा समावेश करण्यात आला आहे.